Kudal केंद्राचा बालानंद मेळावा उत्साहात. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, भावनिक, बौद्धिक सर्वांगीण विकासासाठी शाळेत अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जातात. विद्यार्थ्यांना आपल्या कलागुणांना सादर करण्यासाठी बाल आनंद मेळाव्याच्या रूपाने व्यासपीठ प्राप्त होऊन त्यांच्या कलागुणांना वाव देण्यास मदत होते. या अनुषंगाने कुडाळ केंद्रातील तेरा शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांचा बाल आनंद मेळावा दत्तकृपा मंगल कार्यालय शेते येथे मोठ्या उत्साहात झाला. यावेळी बालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित होत त्यांचे चेहरेही प्रफुल्लित झाले होते. याप्रसंगी केंद्र प्रमुख शंकर बिरामणे, माजी शिक्षण विस्तार अधिकारी अरविंद दळवी, कुडाळच्या मुख्याध्यापक जयश्री गायकवाड, सुनील कारंजकर, संगीता भागवत, देवी वाघ, शिवाजी शिवणकर, बन्सीधर राक्षे, सतीश गोळे, विजय भोसले तसेच केंद्रातील सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, पालक, ग्रामस्थ उपस्थितीत होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. यावेळी केंद्रप्रमुख शंकर बिरामणे यांनी बालानंद मेळाव्याची नेमकी संकल्पना व रूपरेषा मांडली. कुडाळ केंद्रांतर्गत कुडाळ सरताळे, म्हसवे कापसेवाडी, सोनगाव सर्जापूर, गणेशवाडी, म्हसवे माची, आर्डे पानस गुजरवाडी, सांगवी सावंतवाडी शाळेतील विद्यार्थी बालानंद मेळाव्यात सहभागी झाले होते. मेळाव्यात रिंग टाकणे, हत्तीला शेपूट लावणे, तीन पायांची शर्यत, पोतेउडी, संगीत खुर्ची, बादलीत चेंडू टाकणे आदी विविध मनोरंजक खेळांत सहभागी होत विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. सांस्कृतिक कार्यक्रमातून बालचमूंनी आपली उत्कृष्ट कला सादर केली. दिवसभर आनंदमय वातावरणात बाल आनंद मेळावा झाला. वृंदा फरांदे आणि शुभांगी मोहिते यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले होते. News Marathi Live प्रतिनिधी श्री मंदार वैद्य, Kudal, तालुका जावली.